नमस्कार मित्रांनो, myself architect Sujit, principal architect of Asset Design Studio Thane. आज व्हिडिओ बनवण्याचं एक कारण की बऱ्याचदा माझ्याकडे जे क्लायंट येतात plan बनवण्यासाठी, तर त्यांचा मेन कन्सर्न असतो की वास्तुशास्त्र. तर आजचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो बेसिक्स ऑफ वास्तुशास्त्रावरती असणार आहे. आता वास्तुशास्त्र हा जो कॉन्सेप्ट येतो त्याच्यामध्ये काय असतं, आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्यानुसार आपल्या वास्तूची रचना कशी असली पाहिजे हे डिपेंड करतं. तर बेसिकली आज आपल्याला पूर्वेकडे जर आपला प्लॉटचं जर लोकेशन असेल तर आपल्या घराची वास्तू किंवा आपल्या घराची रचना आपण कशी केली पाहिजे ह्याचंच मी तुम्हाला एक बेसिक इन्फॉर्मेशन देणार आहे. आता जनरली आपण कुठलाही plan बघितल्यानंतर उत्तर दिशा ही वरती दर्शवलेली असते, पण तुमच्या plan च्या अंडरस्टँडिंगसाठी मी पूर्व दिशेपासून चालू केले जेणेकरून तुम्ही या plan ला रिलेट करू शकता. बऱ्याच काय होतं, बऱ्याच क्लायंटचा मेन कन्सर्न असतो आल्यानंतर की आम्हाला वास्तुशास्त्राप्रमाणे plan बनवून पाहिजे. खूप साऱ्या रिसर्चनंतर किंवा एक बेसिक बऱ्याच जणांच्या वास्तूचे कन्सल्टिंग केल्यानंतर एक बेसिक इन्फॉर्मेशन की तुम्हाला जर तुमच्या घराची वास्तू चेक करायची असेल तर तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. आता त्यामध्येही जर तुमचं घर पूर्वेकडे तोंड करून असेल किंवा तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे पूर्वेकडे असेल तर तुम्ही तुमच्या घराची वास्तू कशी चेक करू शकता, किंवा तुम्ही जर पूर्वेकडे तोंड करून एखादी घर किंवा तुमचं वास्तू बांधायला जात असाल तर तुमच्या वास्तूची बेसिक रचना कशी असावी किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे तुमच्या बेसिक अरेंजमेंट कशी असावी त्याबद्दल हा एक इन्फॉर्मेशन व्हिडिओ बनवत आहे. तर आता वास्तूमध्ये आपल्या मेन 8 दिशा फॉलो केल्या जातात. त्यातलं जे सेंटर असतो म्हणजे ह्या पूर्ण तुमच्या plan चा जो सेंटर असतो तो ब्रह्मस्थान असतो. तर मंडळींनो लक्षात घ्या, कधीही म्हणजे तुम्ही ज्यावेळेस कधीही वास्तू बनवाल त्यावेळेस तुमच्या ब्रह्मस्थानामध्ये कुठलीही भिंत किंवा कुठलाही कॉलम येता कामा नये. ओके, ते ब्रह्मस्थान आहे म्हटल्यावरती आपण तिथे ती स्पेस शक्यतो मोकळी असायला पाहिजे. तर हा आपण plan बनवला आहे, ह्याच्यामध्ये तुमच्या प्लॉटचा जो रोड ॲक्सिस आहे तो फ्रॉम ईस्ट एंट्री आहे. ठीक आहे, तर त्याप्रमाणे इथे मी दिशा दर्शवलेल्या आहेत. आपल्या मेन दिशा असतात, समजा या plan प्रमाणे जर बघायला गेलं तर पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. त्याच्याबरोबर आपल्या इंग्लिशमध्ये सांगायचं म्हटलं तर east, west, north and south. आता मेन काय आहे, हा एक बेसिक plan आहे. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे तुमची एंट्री ही पूर्वेकडून आलेली आहे. ओके, त्यानंतर आग्नेय कोपरा, दक्षिण आणि पूर्व यांच्यामधला जो आहे म्हणजे साऊथ ईस्ट कॉर्नर म्हणजे तुमचा आग्नेय कोपरा, त्या एरियामध्ये तुमचं किचन आलं पाहिजे. म्हणजे तुमचा इथे किचन ओटा जो असेल तो या पार्टमध्ये येईल. तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते एंट्रन्स पोर्च तुमचा आहे इथे, तिथून तुमची घराची मेन एंट्री ही पूर्व बाजूकडून असेल. त्यानंतर पूर्व आणि उत्तर या दोन्ही दिशेच्या मध्ये ईशान्य जो कोपरा येतो त्या कोपऱ्यामध्ये तुमचं पूजा स्पेस असली पाहिजे, म्हणजे आपण त्याला देवघर पण असं म्हणतो. त्या व्यतिरिक्त तुमचं दक्षिण आणि पश्चिम या दोन्हीच्या मध्ये जो आपला नैऋत्य कोपरा येतो तिथे तुमचा मास्टर बेडरूम असला पाहिजे. बेडरूम किंवा मास्टर बेडरूम, जर तुमचा 2 BHK असेल तर तो मास्टर बेडरूम तुम्ही द्या. घराची जी मुख्य व्यक्ती आहे, प्रमुख व्यक्ती आहे, त्यांचा जो बेडरूम आहे तो नैऋत्य कोपऱ्यात असावा. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तुमचा जिना. जिना हा तुमचा नेहमी पश्चिमेला किंवा दक्षिणेला असावा. आता या plan मध्ये मी पश्चिमेला जिना दिलाय, तो तुमच्या दक्षिण बाजूला देखील असू शकतो. त्यानंतर तुमचा जिना जो आहे तो झाल्यानंतर दिशा आपली राहते पश्चिम आणि उत्तर याच्यामधली वायव्य दिशा. वायव्य दिशा इथे तुमचं टॉयलेट आणि बाथरूमचं लोकेशन असायला हवं. आता ओव्हरऑल जर तुम्ही प्लॉट बघायला गेलात तर त्या प्लॉटच्या हिशोबात तुमची मेन एंट्री झाली. मेन एंट्री नंतर प्लॉटचा जो ईशान्य कोपरा आहे, जर तुम्ही अंडरग्राऊंड वॉटर टँक किंवा ओव्हरहेड वॉटर टँक जर plan करायची असेल तर तुम्ही तुमच्या प्लॉटच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ओव्हरहेड वॉटर टँक किंवा अंडरग्राऊंड वॉटर टँक plan करू शकता. त्याचबरोबर जर प्लॉटच्या हिशोबात तुम्हाला वास्तुशास्त्र जर फॉलो करायचं असेल तर तुमच्या वायव्य कोपऱ्यात म्हणजे नॉर्थ वेस्ट या कोपऱ्यामध्ये तुमचं मेन सेप्टिक टँक असलं पाहिजे, जेणेकरून हे नेहमी लक्षात ठेवा तुमचं आग आणि पाणी हे दोन्ही विरुद्ध दिशेला असायला हवं. तुमचा आग्नेय कोपरा हा वायव्य कोपऱ्यातून तुमच्या सेप्टिक टँकमधून वायू बाहेर जाणं आणि हा पाण्याचा कोपरा. सो हे बेसिक लक्षात ठेवलं तुम्ही तर तुम्ही तुमचं वास्तू जर पूर्वेकडे तोंड करून असेल तर तुम्ही याप्रमाणे जर तुमची वास्तू जर फॉलो करत असतील या ज्या काही मी गाईडलाईन्स सांगतोय त्या, तर तुमचे बऱ्यापैकी ज्या गोष्टी आहेत त्या वास्तूप्रमाणे आहेत असं आपल्याला म्हणता येईल. Thank you.